आजच्या व्हिडिओमध्ये बाहेरपेक्षाही भारी छोले भटुरेचा व्हिडिओ बघूया.
सकाळपासून एकच व्हिडिओ बनवला.
त्यासाठी एका वाटीमध्ये चार चमचे रवा, रवा पाच मिनिटं भिजवायचं. भटुरे बनवण्यासाठी पाव किलो मैदा, त्यामध्ये एक चमचा साखर, खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर त्यामध्ये भिजत ठेवलेला रवा पूर्ण पाणी काढून टाकून त्यामध्ये टाकायचं. रवा टाकल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये दही टाकायची. दही टाकल्यानंतर पीठ चुरून घ्यायचं. पीठ सॉफ्ट होईपर्यंत पाच ते सहा मिनटं पीठ चुरायचं. पिठामध्ये थोडंसं तेल टाकून परत एकदा पीठ चुरून घ्यायचं. पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ चुरू नये, मीडियम पीठ चुरायचं. छोलेची तयारी होईपर्यंत पीठ भिजण्यासाठी ठेवायचं. एक कप काबुली चणे रात्रभर भिजवत ठेवले होते. भिजलेले चणे कुकरमध्ये टाकायचं. छोलेला छान रंग येण्यासाठी एका पातेल्यामध्ये एक कप पाणी, त्यामध्ये एक चमचा चहापत्ती, हे पाणी उकळल्यानंतर छोलेमध्ये टाकायचं. परत त्यामध्ये दीड ग्लास पाणी, चवीनुसार मीठ आणि ख-, थोडंसं खाण्याचा सोडा आणि एक बटाटा. मोठ्या गॅसवर चार शिट्ट्या करायची. छोले बनवण्यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची. टोमॅटो आणि कांद्याची वेगवेगळी पेस्ट करायची. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले, त्यानंतर त्यामध्ये कांद्याची पेस्ट, कांद्याचा थोडासा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, अद्रक लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकायची. टोमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, त्यामुळे टोमॅटो पटकन शिजते. टोमॅटो आणि कांदा भाजून त्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये दीड चमचा मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, हळद, दोन चमचे छोले मसाला. सर्व मसाले टाकल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये शिजवून ठेवलेले छोले टाकायचे.
छोले टाकल्यानंतर दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं. छोलेवर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल किंवा तूप, त्यामध्ये कट केलेला अद्रक, अर्धा चमचा ओवा. ओवा टाकल्यामुळे टेस्ट पण छान येते. भटुरे मैद्याचे असल्यामुळे पचनाला पण मदत होते. मस्त असे छोले तयार झालेत. त्यानंतर भटुरे बनवायचे. पिठाचे बॉल्स बनवून त्यावर कापड झाकून ठेवायचं, त्यामुळे वरची लेअर कडक होत नाही. एक एक पिठाचा गोळा घेऊन भटुरे बनवायचे. गरम गरम तेलामध्ये भटुरे टाकायचे. तेल व्यवस्थित गरम नसेल तर भटुरे व्यवस्थित फुगत नाहीत. बाकीचे सर्व भटुरे अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. टेस्टी अशी छोले भटुरेची रेसिपी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.